गंभीर गुन्ह्यातील पाहिजे आरोपीला अटक, खंडणी विरोधी पथकाची कामगिरी. माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर श्री संदीपजी कर्णिक यांनी नाशिक पोलीस आयुक्तालयात गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी खंडणी विरोधी पथकाला सूचना दिल्या आहेत. दिनांक एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सातपासून गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत खंडणी विरोधी पथकातील अधिकारी व अंमलदार व गंगापूर पोलीस स्टेशनचे अधिकारी अंमलदार असे संयुक्त कोम्बिंग ऑपरेशन करीत असताना साईबाबा मंदिरासमोरील रोडवर संत कबीरनगर नाशिक येथे एक इसम पोलिसांना पाहून पळून जाऊ लागला. त्याचा अधिक संशय आल्याने त्यास चारही बाजूने अडकाव करून ताब्यात घेऊन पळून जाण्याचे कारण विचारले असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्याचे नाव विचारले असता त्यांनी त्याचे नाव राहुल उर्फ राजकुमार भारती, वय एकवीस, व्यवसाय पेंटिंग, राहणार राम मंदिराच्या जवळ वाल्मिकनगर, वाघाडी, पंचवटी, नाशिक असे सांगितले. नमूद आरोपिताचे अभिलेख पडताळणी केला असता त्याच्यावर पंचवटी पोलीस ठाणे येथे अनेक गुन्ह्यांची नोंद असून या गुन्ह्यात तो पाहिजे आरोपी असल्याचे निष्पन्न झाले. सदरचा आरोपी हा गुन्हा दाखल झाल्यापासून पसार होता. नमूद आरोपितास पुढील कारवाई कामी पंचवटी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी माननीय श्री संदीपजी कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर, माननीय श्री किरण कुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त गुन्हे, श्रीमती मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक, माननीय श्री नितीन जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग, माननीय श्री संदीपजी मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक दिलीप भोई, पोलीस हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, पोलीस नाईक भूषण सोनवणे, मंगेश जगजाप, पोलीस अंमलदार भरत राऊत, भगवान जाधव, चारुदत्त निकम व सविता कदम तसेच गंगापूर पोलीस स्टेशनकडील पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस हवालदार रवींद्र मोहिते, मुकेश गांगुर्डे, राकेश राऊत व घनश्याम भोये यांनी ही कामगिरी केलेली आहे.
खंडणी विरोधी पथक अ, गंगापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये संत कबीरनगर येथे कोम्बिंग ऑपरेशन करत असताना पावणे आठ वाजेच्या सुमारास अ, एक इसम अ, पथकाला पाहून पळाला होता, पण त्याला ताब्यात घेतलं आहे. त्याच्यानंतर त्याला त्याचं नाव पत्ता विचारलं, त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिले. नंतर त्याला व्यवस्थित विचारणा केली असता त्याने त्याचं नाव राहुल भारती सांगितलं. पूर्ण नाव त्याचं राहुल राजकुमार भारती आहे. अ, त्याचा अभिलेख पडताळला असता तो पंचवटी पोलीस स्टेशनकडील सी आर नंबर तीनशे वीस ऑब्लिक पंचवीस कलम एकशे नऊ एकशे पंधरा दोनमध्ये फरार असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्याच्याकडे खात्री झाल्यानंतर त्याला पंचवटी पोलीस स्टेशनकडे वर्ग करण्यात आलेलं आहे.